पुढच्या बातमीकडे. लोणावळा नगर परिषद निवडणुकीचा प्रचार चांगलाच तापलेला असून भाजपच्या एका प्रचार सभेमध्ये माजी नगराध्यक्षा Surekha Jadhav यांच्या वादग्रस्त विधानामुळे राजकीय वातावरण ढवळून निघालंय. भाजपच्या नेत्या Chitra Wagh यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या सभेत Surekha Jadhav यांनी आमदार Sunil Shelke यांचं नाव न घेता बेताल वक्तव्य केलं. या विधानावरून नागरिकांमध्ये जोरदार चर्चेला सुरुवात झाली आहे. आमदार Sunil Shelke यांच्यावर एकेरी भाषेत केलेल्या टीकेला विरोध होतोय. तर लोणावळा नगर परिषद
आणि कमळाशिवाय पर्याय नाही, कारण गल्ली ते दिल्ली भाजपच आहे. हा फडणवीस साहेब, जरी इथला आमदार आमचा नसेल तरी त्याचा बाप आमचा आहे, मुख्यमंत्री आमचा आहे, बरोबर की नाही? त्याच्यामुळे सगळ्यांनी कमळ फुलवा. त्यासाठी आमच्या चित्राताई आपल्या लोणासाठी नेहमीच वेळ देतात. आज आवर्जून आलेलं आहे, काही करून त्याला कमळ फुलवायचंय आणि कमळाशिवाय पर्याय नाही.
तर भाजपच्या नेत्या Surekha Jadhav यांनी हे वादग्रस्त विधान केलेलं आहे आणि त्या या एकंदरीतच विधानानंतर आता सर्व स्तरातून त्यांच्यावर जोरदार टीका सुद्धा होतीये. Chitra Wagh या उपस्थित असतानाच ही सर्व घटना घडली आहे.